लागलेल्या एखाद्या मजूरला विचारा, जेव्हा त्या मजूरला मजुरी मिळत नाही आणि मजूर न लागल्यामुळे त्या झोपडीतली चूल पेटत नाही आणि चुलीतली आग जेव्हा त्याच्या पोटात पेटते ना, तेव्हा तो मजूर तुम्हाला सांगेल एक दिवस किती महत्वाचा आहे. तुम्हाला एका तासाचं महत्व जाणून घ्यायचं असेल ना तर अलेक्झांडरला विचारा. तो जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता आणि शेवटच्या घटका मोजत होता आणि आपल्या त्या केविलवाण्या नजरेने वैद्याला म्हणत होता, फक्त मला एक तास जगवा, फक्त मला एक तास जगवा. त्या अलेक्झांडरला विचारा एक तास किती महत्वाचा आहे. तुम्हाला एका मिनिटाचं महत्व जाणून घ्यायचं असेल ना तर एका मिनिटावरून बस चुकलेल्या एखाद्या प्रवास प्रवाशाला विचारा एक मिनिट किती महत्वाचं आहे. तुम्हाला एका सेकंदाचं महत्व जाणून घ्यायचं असेल ना तर एका सेकंदावर अपघात चुकलेल्या एखाद्या व्यक्तीला विचारा एक सेकंद किती महत्वाचा आहे. आणि मग आपल्याला कळतं आपलं बारावीचं वर्ष किती महत्वाचं, आपलं अकरावीचं वर्ष किती महत्वाचं, आपलं दहावीचं वर्ष किती महत्वाचं, आपलं नववीचं वर्ष किती महत्वाचं, आपलं आठवीचं वर्ष किती महत्वाचं, आपलं सातवीचं वर्ष किती महत्वाचं, आपलं सहावीचं वर्ष किती महत्वाचं, आपलं पाचवीचं वर्ष किती महत्वाचं, आपलं शैक्षणिक वर्ष किती महत्वाचं, वर्षातला महिना किती महत्वाचा, महिन्यातला आठवडा किती महत्वाचा, आठवड्यातला दिवस किती महत्वाचा, दिवसातला तास किती महत्वाचा, तासातला मिनिट किती महत्वाचा, मिनिटातला सेकंद किती महत्वाचा, सेकंदातला मायक्रो सेकंद किती महत्वाचा. जे माणसं वेळेला महत्व देतात ना, वेळ फक्त आणि फक्त त्याच माणसाला जिंकून देते. इतरांवर टीका करण्यासाठी जो वेळ आपण खर्ची करतो ना, तोच वेळ स्वतःच्या चुका दुरुस्त करण्यासाठी खर्ची करा. म्हणजे इतरांवर टीका करण्यासाठी तुमच्याकडे वेळ शिल्लक राहणार नाही. अहो, एकदा नेपोलियन बोनापार्ट आपल्या सैन्यासह समुद्राच्या किनाऱ्यावरून जहाजातून खाली उतरत असताना त्याचा पाय घसरून तो चिखलात आडवा तिडवा पडला. साऱ्या चिखलात त्याची छाती भरली, माखली. तेव्हा अंधसदू सैनिक हादरलं, घाबरलं, भेदरलं. आपला सेनापती आडवा झाला म्हणजे आज आपला पराभव नक्की होणार, आज आपली गर्दन कापली जाणार. या भयानक भीतीनं सैनिकाच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं. नेपोलियनची बाप गोष्ट लक्षात आली आणि स्वतः छातून चुकून झटक्यात उठत तो आपल्या सैनिकाला म्हणाला, मित्रांनो, आज आपण युद्ध शंभर टक्के जिंकणार. जिथं जिथं जाऊ तिथं आपला विजय नक्कीच होणार, कारण की आलेल्याच्या भूमीने मला आलिंगन दिलं आणि म्हणाली, मी फक्त तुझीच आहे.
आणि बघता बघता सैनिकाचं मनोबल वाढलं, आत्मी सैनिकाच्या छात्या तुडुंब भरल्या, घनघोर लढाई झाली, विजयाच्या पताका आकाशामध्ये फडकल्या सुद्धा. आणि मित्रांनो, यालाच म्हणतात सकारात्मक दृष्टिकोन. अहो, एकदा स्वामी विवेकानंद एकदा एका परीक्षेला बसले होते आणि त्या परीक्षेमध्ये त्यांना एकशे वीस प्रश्न विचारण्यात आले व त्या प्रश्नपत्रिकेमध्ये असं लिहिलं होतं की एकशे वीस पैकी कोणतेही शंभर प्रश्न सोडवा. स्वामी विवेकानंदांनी एकशे वीस प्रश्न अचूक सोडवले व खाली लिहिलं एकशे वीस पैकी कोणतेही शंभर प्रश्न तपासा. याला म्हणतात आत्मविश्वास. पण तोच नेमका आज आपल्याकडे नाही. आपण एखाद्याला सहज म्हणावं, चल ना आज आपल्या शाळेमध्ये आपल्याला झाडं लावायची, मग तो म्हणतो बोलू की सगळ्याला. मग आपण सगळ्यांनी मिळून मिसळून त्याकडे जावं आणि मग त्याला म्हणावं, अरे चल की बाबा आता आम्ही सगळेजण आलो. मग तो पठ्ठ्या म्हणतो, हायत ना तुम्ही सगळेजण, मी एकटा नसल्यावर काय फरक पडतो का? अहो फरक पडतो. एकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर भारत देशाची राज्यघटना लिहिली असती का? एकट्या मासाहेब जिजाऊ नसत्या तर स्वराज्य उभं राहिलं असतं का? एकटे छत्रपती शिवराय नसते तर स्वराज्य उभं राहिलं असतं का? नाही ना. मग तुम्ही स्वतःला कमी का लेखता? उलट स्वतःला ओळखायला शिका. अहो एकदा एका माणसाला एका क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं होतं, मोठं व्हायचं होतं, म्हणून तो आपल्या गुरुजीकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी मला मोठं व्हायचंय, मला यशस्वी व्हायचंय, मला माझं ध्येय गाठायचंय, मला माझं स्वप्न पूर्ण करायचंय, मी वारंवार प्रयत्न करतोय पण शेवटी माझ्या पदरामध्ये अपयश येतंय, मला काहीतरी मदत करा. गुरुजी त्या कामाची पद्धत बघितली, त्या कामाचं निरीक्षण केलं, त्या कामाचा अनुभव ऐकला आणि म्हणाले, चल आपण एकदा नदीमध्ये आंघोळ करून घेऊ, म्हणजे मी तुला यशस्वी कसं व्हायचं ते सांगतो. आणि गुरुजी त्या माणसाला घेऊन नदीच्या काठावर आले. घोट्याला पाणी लागलं, गुडघ्याला पाणी लागलं, कमरेला पाणी लागलं आणि जसं छातीला पाणी लागलं तसं गुरुजीने अचानक त्या माणसाचं मुंडकं पाण्यात बुडवलं. बघता बघता त्या माणसा नाकात तोंडात पाणी गेलं. तो माणूस धरपू लागला, तरपू लागला, हात पाय हलू लागला, पाण्यातून बाहेर पडण्यासाठी जीवगुणी कोशिश करू लागला. अखेर गुरुच्या डोक्याचा हात बाजूला ढकलीत तो माणूस पाण्यातून बाहेर पडला. नाकात तोंडात पाणी गेलेलं बाहेर काढत भरभरून श्वास घेत तो माणूस गुरुजीला म्हणाला, काय खोटे साहेब, असं असतं काय राव? हा, मी यशस्वी होत नाही, तुम्ही काय मला मारून टाकता? तेव्हा खोटे सर म्हणाले, अरे बाबा, आत पाण्यात असताना ज्या तीव्रतेने तुला हवेची गरज वाटत होती ना, त्या तीव्रतेने तुला जेव्हा यशाची गरज वाटेल ना तेव्हा तू यशस्वी होशील, तोपर्यंत नाही. अरे वेड्या, स्वतःला ओळखायला शिक. अरे बाबा, तूच आहे रे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
अहो, आठवीच्या वर्गात गुरुजी शिकवत असताना अचानक बाहेर महात्मा गांधी की जय, वंदे मातरम की जय, भारत माता की जय अशा घोषणा ऐकू येऊ लागल्या. आणि त्याच एका आठवीच्या वर्गातलं एका बाकावरचं एक पोरग थरारलं, शेजारच्या पोराला खुणवलं, उभा राहिलं, महात्मा गांधी की जय, वंदे मातरम की जय, भारत माता की जय असं म्हणत तडक वर्गाच्या बाहेर पडलं. त्या घोळक्यात सामील झालं. एक.
लूज कोण?